नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. खरीप हंगाम सन 2024 आणि 25चा उर्वरित पीक विमा या जिल्ह्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. किती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे? आणि दुसरी जी अपडेट आहे ती सोयाबीनची. सोयाबीनची खरेदी ही विक्रमी झालेली आहे आणि त्याचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर दोन अपडेट आपण पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनामध्ये कृषी मंत्र्यांनी एक माहिती दिलेली आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेत परभणी जिल्ह्यात सन 2024 आणि 2025 या पीक हंगामाकरता मंजूर असलेल्या 443.50 कोटी रकमेपैकी 418.25 कोटी रुपयाची नुकसान भरपाई वाटप करण्यात आलेली आहे. म्हणजे उर्वरित जी 25 कोटी रुपये जे आहे ती उर्वरित रक्कम वाटपाची कारवाई सुरू असून पीक कापणी व काढणी पश्चात नुकसान भरपाई वाटपाची कारवाई प्रगतीपथावर असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. याच्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. आता दुसरी अपडेट पाहूया. शेतकरी बांधवांनो, ही दुसरी जी अपडेट आहे ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे सोयाबीनची. होय, सोयाबीनची जी विक्रमी खरेदी आहे ती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आता राज्यात यंदा 11.21 लाख मेट्रिक टन सोयाबीनची विक्रमी खरेदी झाली असून 5.11 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात थेट 5,500 कोटी रुपये जमा करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. ही जी खरेदी आहे पूर्णपणे डीबीटी प्रणालीद्वारे पारदर्शकपणे करण्यात आले असल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिलेली आहे. याच्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी या दोन महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.